आपल्याकडे पाहुणे आलेले, पाहुण्यांचा सन्मान झाला पाहिजे. त्यांच्या समोर आपण अजिबात कुणी पण गोष्ट घेऊ नका. एकाने आपण
साहेब बसलेत, आपण ऐकून घ्या ना, आता शांत बसा.
तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं म्हणणं तुम्ही सांगा. खाली बसा.
बसून घ्या ना. हो बाई, बसून घ्या ना. बाजूला. हे बाजूला.
मुजफ्फर हुसेन साहेब तुमच्याशी बोलतायत, तुम्ही कुणीही बोलू नका.
श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाची अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली असून काँग्रेसचे पक्षनिरीक्षक आमदार मुझफ्फर हुसेन यांच्यासमोर काँग्रेसच्या दोन गटात गोंधळ झाल्याचं दिसून आलंय. विधानसभा निहाय काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू असताना दोन्ही गटात गोंधळ झाल्याचा प्रकार शिर्डीत घडला. काँग्रेसचे विद्यमान आमदार लहू कानडे यांचा धिक्कार करत काँग्रेसच्या दुसऱ्या गटाकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
आमदाराचा धिक्कार आहे म्हणणारे हे पक्षाचे नाहीत हे एकदा समजून घेतलं पाहिजे, कारण पक्षाचा माणूस आपल्याच पक्षाला दुबळं करण्याचा प्रयत्न करीत नसतो. आणि छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देण्याचा ही वेळ नाही आहे. इलेक्शन सुरू झालेले आहेत आणि महाविकास आघाडीला आम्हाला जिंकायचं आहे, त्यामुळं असल्या गोष्टीवर मी काही फारसं लक्ष देत नाही. कुठेही घोषणा दिलेली नाही, कुणाची बदनामी केली नाही. आम्ही सर्व सुसंस्कृत आहोत, सभ्य आहोत आणि ज्ञानी आहोत. आमची मंडळी बघा, कोणी माजी सभापती आहे, कोणी माजी उपनगराध्यक्ष आहे, कोणी पंचायत समिती सदस्य आहे, कोणी झेडपी सदस्य आहे, कोणी राज्याची आदिवासींची संघटना चालवणारे संस्थापक आहेत, मागासवर्गीय प्रज्ञावंत मंडळी आहेत आणि माझी संपूर्ण संघटना शेतकऱ्यांची संघटना आहे. गावोगावचे सरपंच इथं आहेत. आमच्याकडे असल्या चाळ्यांना वेळच नाही. आम्ही सर्वजण उद्याची लढाई जिंकण्यासाठी मैदानात उतरलेले लोक आहोत.
काँग्रेस पक्षाकडून मी उमेदवारी मागतो आहे. विद्यमान आमदारांनी मतदारसंघात कुठलंही काम केलं नसून संघटनेसोबत न राहता त्यांनी विरोधकांना सोबत घेतलं. त्यामुळे काँग्रेसचे विद्यमान आमदार लहू कानडे यांच्याबद्दल श्रीरामपूर तालुक्यातील काँग्रेस पक्षात त्याचबरोबर पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी असून स्थानिक कार्यकर्ते आणि आम काँग्रेसची जनता माझ्यासोबत असल्याचं काँग्रेसचे इच्छुक उमेदवार हेमंत ओगले म्हणाले. पक्ष निरीक्षकासमोर झालेला गोंधळ हे लोकशाहीचा प्रतीक असल्याची प्रतिक्रिया काँग्रेसचे इच्छुक उमेदवार हेमंत ओगले यांनी दिली आहे.
काँग्रेस पक्षाच्या नगर जिल्ह्याच्या मुलाखती घेण्यासाठी निरीक्षक मुझफ्फर हुसेन साहेब आलेले आहेत. ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष आहेत आणि आज श्रीरामपूर विधानसभेसाठी आम्ही या ठिकाणी मुलाखत देण्यासाठी आलेलो आहोत. काँग्रेस पक्षाकडून मी सध्याला उमेदवारी मागत आहे, त्याचप्रमाणे आमदार साहेब पण उमेदवारी मागत आहेत. त्यामुळं साहजिकच आहे की कार्यकर्ते ज्यावेळेस समोरासमोर येतात त्यावेळेस घोषणाबाजी होते. विद्यमान आमदारांनी मागच्या पाच वर्षामध्ये काही काम केलेलं नाही मतदारसंघामध्ये. त्यांनी संघटनेबरोबर न राहता जे विरोधात काम करत होते त्या सगळ्यांना बरोबर घेतलं आणि मागच्या पाच वर्षामध्ये श्रीरामपूरमध्ये जो विकासाला खीळ बसली आहे त्याचा राग मतदारांमध्ये प्रचंड प्रमाणात आहे. ठिकाणी पक्ष संघटना पूर्णपणे माझ्याबरोबर आहेत. नगरसेवक असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, ग्रामपंचायतचे सदस्य, सोसायटीचे सदस्य, त्याचबरोबर आम काँग्रेस जन जे नेहमी काँग्रेस बरोबर असतात ते प्रत्येक गावातला, प्रत्येक शहरातला सगळेजण माझ्याबरोबर आहेत. त्याचबरोबर पक्ष संघटनेतील काँग्रेसचे मुख्य काँग्रेसची संघटना असेल, युवक काँग्रेस असेल, महिला काँग्रेस असेल, सेवा दल असेल व इतर सर्व संघटना आज माझ्याबरोबर या ठिकाणी आलेल्या आहेत. उद्रेक हा उद्रेक म्हणता येत नाही, हे लोकशाहीचं प्रतीक आहे. या ठिकाणी काँग्रेसमध्ये सगळ्यांना तिकीट मागण्याची या ठिकाणी संधी आहे आणि त्या संधी त्या त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काँग्रेसचा एक उमेदवार म्हणून मी आमच्या सर्व कार्यकर्त्यांसह आल्यावरती आपोआपच समोरासमोर आल्यावर घोषणाबाजी होते, त्याच पद्धतीत घोषणाबाजी झालेली आहे. आमदार साहेबांना निवडून आले की ते पहिल्या पाच सहा महिन्यातच विरोधात पूर्ण काँग्रेसच्या संघटनेच्या गेले आणि संघटनेच्या विरोधात काम सुरू केलं.
आणि अ, त्याचबद्दल त्याचबरोबर ज्या पद्धतीने कामकाज खाली व्हायला पाहिजे होतं मतदारसंघामध्ये, ते कुठलंही काम झालेलं नाही. त्यामुळं नुसता काँग्रेस पक्षाचंच नाही, आम जनतेचाही त्यांच्या विरोधात प्रचंड उद्रेक आहे. हे फक्त एक अ, छोटंसं आपल्याला उदाहरण दिसेल. आपण मतदारसंघात जर आला तर आपल्याला प्रत्यक्षात खरोखरच जाणीव होईल की कशा पद्धतीत मतदारसंघामध्ये विरोधात वातावरण आहे. पक्ष पक्ष संघटनेच्या विरोधात खाली आम्ही खूप वेळा त्यांच्या बाबतीत तक्रारीवरती दिलेल्या आहेत आणि त्याच तक्रारीचा आम्हाला माहिती की निश्चितपणे या ठिकाणी दखल घेतली जाईल.
खुशखबर खुशखबर, शेकडो नागरिकांची गणेशोत्सवात मोफत थायरॉइड तपासणीचा सामाजिक उपक्रम यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आता शिर्डी येथील एस डी डायग्नोस्टिक्स कडून नवरात्र उत्सवानिमित्त नागरिकांना पुन्हा अल्प दरात आरोग्यम सारखे पॅकेज उपलब्ध. यात T three, T four, T S H तपासणी शंभर रुपयात, तर सी ए एकशे पंचवीस तपासणी तीनशे रुपये, तसेच व्हिटॅमिन बी ट्वेल्व तपासणी दोनशे रुपये अशा अल्प दरात उपलब्ध. T three, T four, T S H ही तपासणी पी सी ओ डी अशा बऱ्याच कारणांमध्ये केली जाते. सी ए एकशे पंचवीस ही तपासणी कॅन्सरसाठी केली जाते. व्हिटॅमिन बी ट्वेल्व ही तपासणी केस गळणे, थकवा लागणे अशा अनेक कारणांमध्ये केली जाते. यामुळे या संधीचा अवश्य लाभ घ्या. करा तपासणी, रहा निरोगी. आमचा पत्ता S D Diagnostics, Shirdi Bhansali square, city market जवळ, नगर मनमाड रोड, शिर्डी. संपर्क संतोष डांगे, मोबाईल क्रमांक शहाण्णव झिरो चार शून्य आठ त्र्याऐंशी पन्नास तसेच ऐंशी शून्य सात दहा शून्य शून्य पंच्याहत्तर.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, एमएसईबी पोल कनेक्शन, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.